हे सर्वजण मस्तीला आलेले आहेत. यांच्या बापाची सरकार वाटते यांना. आणि एक लक्षात ठेवा, तुमचं माझं कोणी नाहीये ना या महाराष्ट्रात. हिंदू खतरे में ना मुसलमान खतरे में, खतरे में तीन हरामखोरों की खुर्चियां खतरे में. हे तुम्हाला आम्हाला कळालं पाहिजे भावांनो. जोपर्यंत तुम्हाला आम्हाला कळणार, जोपर्यंत तुम्हाला आम्हाला कळणार नाही तोपर्यंत मेळ बसणार नाही. बसवायचा का मेळ? नाही. काय म्हणाले नाही? कसं करता? बसवायचा का? मग आता बैल तर काय लोकांकडे राहिले नाही, ट्रॅक्टर सगळं टाली यायला लावायची तयारी ठेवा. ठेवसाल का? गावात आला की वेशीवर हाणला गेला पाहिजे. काल परवा कृषी मंत्री आला होता, आपला असाल का? नाही तर तेव्हा त्याच्या मांग
हिरव्या मिरच्या देऊ यायला.
असं करू नका, कारण गेलं कोणाचं खटून. आणि 8,000 म्हणजे 8,500 रुपये जाहीर करायला ते सरसकट मदत म्हणजे 85 रुपये गुंठा. 2.5 एकरात 100 गुंठे होतात. 8,500 भागिले 100 गुंठे करा. अरे 85 रुपये गुंठा घ्यायला आमचा बाप एवढा लाचार नाही. द्यायचे तर 50,000 रुपये दे, नाही तर आमच्या गावातच येऊ नको. हे सुद्धा तुम्हाला तयारी ठेवावं. त्यामुळं तुम्हाला एक गोष्ट अजून क्लिअर सांगतो, इथून पुढे जवळ जवळ आमदार खासदार मस्तीला आलेले आहेत, यायला काय कमी नाहीये. हे मस्त एसीच्या 7व्या माळ्यावर बसतात आणि तिथून बातम्या आणतात. लय नुकसान झालं तुमच्या आमच्यातले बिन काय झालं त्या इथं गोडवं खाली काढतात. पण ज्याचं नुकसान झालं असेल, ज्याचं शेत खरडून गेलं असेल, माहिती शपथ सांगा, त्याचं 50,000 तरी होते का यावर्षी? होते का नदी त्याचं? होत नाही. मग आपण सांगतोय काय वारंवार की अरे त्या 50 मध्ये होत नाहीये. आणि कर्जमाफी काय आम्ही भीक मागा लागलो नाही. तुम्ही आमच्या सोयाबीनला भाव दिला नाही, तुम्ही आमच्या कापसाला भाव दिला नाही, आमचं तुमच्याकडे देणं लागतं, म्हणून आमच्या बापाचा सातबारा ताबडतोब कोरा करा. हे मागायसाठी खऱ्या अर्थानं आपण इथं आलो आणि मागावं सुद्धा लागत. तुमची तयारी आहे का? तशी आता तर तुमची काही तयारी, तुम्ही इतके तपेला की चुकून इथं मंत्री दिसला तुम्ही त्याला उभाटच घालायला तयार आहात. बरं पाठ आहे तुमचं म्हणणं काय सध्या ते, परंतु आपल्याला सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना ठणकावून सांगावं लागेल, सत्ता कोणाच्या बापाची नसते, सत्ता आम्ही तुम्हाला दिलेली आहे, म्हणून ताबडतोब आमचा सातबारा कोरा करा. तुमच्या योग्य वेळेची वाट आम्ही पाहणार नाही, नाहीतर गावाकडे आला की आमचा टाइम येतो आणि मग योग्य टायमाला आम्ही कार्यक्रमच करत करू, हे सुद्धा ध्यानात ठेवू आणि करायची तयारी सुद्धा ठेवावं लागेल. आपण मागायलो काय मागण्या तीन, एक सरसकट सातबारा कोरा करा. दुसरी मागणी, तुम्हाला पीक विम्याच्या रकमा द्या. तिसरी मागणी तुमची 50,000 रुपये हेक्टरी मदत द्या. मा इकडे ऊस नाही, ऊसाची मागणी किशोर दाले माहितीये काय तिथे? ऊसाची मागणी काय आहे तरी किशोर दाले माहितीये, पण तेही पैसे तुमचे परत द्या. हे काय करा लागले? हे चोर येतो चोर. आणि तुम्हाला असं वाटत असेल की हे चोर आपल्याला दाबतात, हे चोर आपल्याला दाबू शकत? अरे चोरटे आपल्या भरोशावर आहेत ना राजू, यायची काय अवकात आहे? आज आपला टाइम खराब आहे. जो जर टाइम निवडणुकीचा असता तुमच्या पुढे लोटांगण घालून येणं कर्जमाफी 50,000 दिले असते. आता टाइम या लागला, उद्या परवा टाइम या लागला, 2 महिन्यानंतर ध्यानावर राहायचाल का? आता जसे रुमणे घेऊन इथे आले तसं रुमणं दाखवायची तयारी ठेवताल का? हे याच्यासाठी विचारायलो, उद्या तुम्ही म्हणसाल हो किशोरदादा पुढी याले हाणतील पोलीसवाले, तुम्ही पायसाल टीव्हीत घरी. असं करू नका. माणसाच्या मांग खंबीरपणे उभं राहायची तयारी ठेवा. काय फरक पडत नाही. या दादांनी सांगितलं होतं की इथं मुरुम नाही. मी डीपीडीसीत काम करतो, जिल्हा परिषदला सदस्य होतो. आता आमच्या निवडणुका बरखास्त झाल्या जिल्हा परिषद. अरे या लोकायले रस्त्याचा मुरुम खायला कमी पडते, ते शेतकऱ्याच्या प्रांगणात काय मुरुम टाकणार आहेत? ही परिस्थिती. सगळंच खायला का तुमच्या इकडं? खाल्ले हारलो मी तर तुम्हाला, तुम्ही त्याला खाऊ दे. काय धंदा झाला, हरकत नाही. खाऊ दे त्या मुद्द्यासाठी तुमच्यापर्यंत आलोय भावानो. एक लक्षात ठेवा, आग लागली म्हणून पाण्यानं विझणार नाही. जोपर्यंत सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत आम्ही मैदान सोडणार नाही, यांच्या उरावरच बसणार हो, हे मात्र नक्की तुम्हाला सांगतो भावा. मग काय व्हायचं ते होईल, पण या तिघायचं सरकार आहे, हे तीन तोंडे सरकार आहे, यायचं काही खरं नाही. एखाद्या जर रुमना कमट्यात पद्धतशीर लागलं, हे पहा मी क्लिअर बोलतो, मला काय तुमच्या इथं उभं राहायचं नाही, पण क्लिअर सांगतो, एका जणाचा प्रॉब्लेम आहे, ते गुवाहाटी लोक जाऊन आले, आले का नाही? एक जण येतं ज्यानं सरकार फोडून तोडून बनवलं आणि दुसरे येतं ईडीच्या भेव भेव गेले. खरं आहे का खोटं आहे? तुम्ही कोण्या पक्षाचे असाल मग त्याचा घेणदेण नाही. अरे पण आज आमचा बाप मरतोय लहान लेकराप्रमाणे. आम्ही ते हाताच्या फोडासारखं सोयाबीन जपलं, चांगलं चांगलं औषध त्या सोयाबीनवर मारलं, चांगलं चांगलं औषध त्या कापसावर मारलं आम्ही. आणि आज ती परिस्थिती अशी झाली, जेव्हा फवारायचं होतं आमचा बाप जर बिमार पडला तर आम्ही औषध लवकर नेलं नाही, तेवढं चांगलं औषध त्या सोयाबीनवर आणि कापसावर मारलं, ते सोयाबीन आमचं आज डोळ्यापुढे खराब व्हावं लागलं. ही परिस्थिती आमच्या बापावर येऊन टेकलेली आहे भावांनो. म्हणून आपण या करकरत्या उन्हामध्ये, रखरखत्या उन्हात इथं आलोय. आपलं सरकारला ठणकावून सांगणं आहे, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री उर्फ टरबुजा मामा याला सांगणं आहे, सातबारा कोरा कर, ते परभणी देऊ देणार नाही.
करसाल का? का जिल्हाबंदी करसाल? तसं ते आलं तर हेलिकॉप्टर नाही ते. आणि तुम्हाला दिसत.